आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर आपण आपल्याकडे जर मोठा मिक्सर ग्राइंडर असेल तर आपण घरात पण लावू शकतो किंवा घ बाहेर जाऊन घरघंटीवरून सुद्धा लावून आणू शकतो. नमस्कार मंडळी, मी शीतल पालव आणि स्वागत आहे तुमचं Sindhuratna चॅनलवर. मंडळी, आज मी हे सगळं गरम सामान आणलेलं आहे आणि काळा मसाला बनवायचा आहे, गरम मसाला. तर त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. मिरी आहेत पाव किलो, बडीशेप आहे पाव किलो, खसखस आहे पाव किलो, ही दालचिनी आहेत शंभर ग्रॅम, हे दगडफूल आहे दीड एक दीडशे ग्रॅम आहे, ही पत्री आहे शंभर ग्रॅम, ही मोहरी आहे शंभर ग्रॅम आणि हे वेलची मसाला आहे, साधी वेलची आहे, वेलची मसाला आहे प पन्नास ग्रॅम, ही वीस ग्रॅम आहे लवंग आणि ही मी साधी वेलची टाकली. आपण वासाची वेलची वापरतो ना, घरात वापरतो शिऱ्याला वगैरे, ती थोडीशी टाकली आहे वास येण्यासाठी. हे मसाल्यामध्ये मी धणे घातलेलेच आहेत, तरीसुद्धा हे थोडे धणे म्हणजे तिखट होऊ दे, जळजळीत असा मसाला होऊ दे म्हणून थोडेसे धणे टा घेतलेले आहे शंभर ग्रॅम. त्याच्यानंतर जायफळ घेतलेली आहे, दहा वीस नग घेतलेले आहे जायफळचे, बाकीचे मी तोडून घेतलेली आहेत बारीक करून. बडीशेप आहे पाव किलो आणि मेथी घेतलेली आहे वीस ग्रॅम. मेथीने छान वास येतो मसाल्याला. आणि हे काळे तीळ पण घेतलेले आहेत मी, काळे तीळ थोडे, आणि हे साधं जिरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा हिंग आहे, हिंग, हे शाही जिरं आहे आणि याला शेवाळ बोलतात, शेवाळ, हा शेवाळ आहे, तो शंभर ग्रॅम आहे. हे सगळं आता मस्तपैकी आपण भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही, मंद आचेवर थोडं भा व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचं, जास्त करपायचं पण नाही. आणि खसखस आहे माझा पाव किलो, हा खसखस आहे पाव किलो खसखस आहे. तर हे सगळं गरम सामान मसाला केला आहे, मसाल्यात पण मी टाकलेलं आहे, पण हे गरम सामान सगळं तयार करून ठेवायचं, भाजून बारीक करून, आणि मग आपल्याला एक वर्षापर्यंत एक वर्षापर्यंत चांगलं पुरतं ते. आणि थोडंसं ला हे करताना तमालपत्र घालायचे आहेत माझे अजून, आणि थोडं हे लावलं ना की थोडंसं मीठ टाकायचं एवढं, आणि एक चमचा भर दीड चमचा, आणि मस्तपैकी हे करून ठेवायचं, हवा बंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं. तर हे गरम सामान मी आता सगळं व्यवस्थित मंद आचेवर भाजून घेणार आहे.
आता आपण एक एक भाजून घेऊया. पहिल्यांदा मी मिरी टाकलेलं आहे. भाजल्यानंतर थोडं हे फटफट असा आवाज येईल, त्यावेळी आपण समजायचं की भाजलेले आहे. मिरी ना आपली भाजलेली आहे. आता मिरी आता आपण काढून घेऊया. त्यानंतर हे दगडफूल घेतलं मी. दगडफूल सुद्धा आपलं भाजून घेऊया. त्यानंतर दालचिनी टाकली मी भाजायला. दालचिनी पण आपली भाजून मस्त झालेली आहे. हे मोठं मोठं सामान आधी भाजून घ्यायचं वेगवेगळं. भाजल्यानंतर आपण एकत्र केलं तरी चालतं, मग काय नाही. आता आपण जायफळ घेऊया. मसाला वेलची ते त्यात टाकली तरी चालेल. हे पण भाजून झालेलं आहे जायफळ. आता आपण ही पत्री भाजून घेऊया.
हे पण आपलं भाजलेलं आहे, पत्री पण भाजलेली आहे. आता आपण बडीशेप भाजायला घेऊया. बडीशेप पण भाजून झालेली आहे. धणे पण आपले भाजलेले आहे. आता आपण शाही जिरं भाजूया. हे शाही जिरं असतं ना, त्याचा वास छान येतो. हे पण भाजलं आहे बघा, फटफट फटफट आवाज येतो. आता आपण मेथी, काळी तीळ, साधं साधं जिरं असं सगळं एकत्र केलेलं होतं ना, ते भाजून घेऊया. हे पण छान भाजलं आहे. आता आपण हा शेवाळ थोडासा गरम करायचा, त्याला जास्त भाजायचा नाही, कारण तो शेवाळ पण मस्तपैकी भाजून झाला आहे.
आता आपली लवंग आणि साधी वेलची. मी हे सगळं एकदम मंद आचेवर भाजलेलं आहे, जास्त मोठा गॅस केलेला नाही. वेलची आणि लवंग सुद्धा छान भाजले. आता आपली राई राहिली आहे, मोहरी. सगळं असं वेगवेगळं भाजायचं, मग जळत नाही ते आणि छान भाजतं पण. मोहरी आपली छान भाजली आहे, तडतडली आहे. आता शिल्लक राहिला खसखस. खसखस पण आपला भाजून झालेला आहे मस्तपैकी. आपण हे भाजताना तेल अजिबात टाकायचं नाही, तेलाची काही गरज पण नाही, कारण ह्या ह्याच्यामध्ये तेल असतं. आता हे सगळं मिक्स करायचं असं आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर आपण आपल्याकडे जर मोठा मिक्सर ग्राइंडर असेल तर आपण घरात पण लावू शकतो किंवा घ बाहेर जाऊन घरघंटीवरून सुद्धा लावून आणू शकतो.
हा मसाला आता आम्ही मुसळाच्या गिरणीवर लावत आहोत. ह्या आरती पालव आहे, मॅडम मसाला लावतायत त्या. एकदम मस्त मसाला छान कुटून देतात त्या.